मतदान लोकशाहीचा सन्मान. चला तर 100% मतदान करूया. नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड येथील मतदार बंधू भगिनींना विनम्र आवाहन. हो, आल्या निवडणुका, मतदान करूया. मतदार राजा बटन दाबूया. हो, आल्या निवडणुका, मतदान करूया. सोमवारी 13 तारखेला 100% करूया. चला मतदान करूया. मी नागरिक कर्तव्यदक्ष, मतदान करणे हेच माझे लक्ष. आपले एक मत देशाचे बहुमत. आपले एक मत देशाचे बहुमत. हो, लोकशाहीचा हा उत्सव आहे, कर्तव्याची मला जाण आहे. मतदान अधिकार सर्वांचा, देश घडविण्याचा. हो, योग्य उमेदवार निवडायचा आहे, देशाचे भविष्य घडवायचे आहे. सर्व काम बाजूला ठेवा, 13 तारखेला जाऊया. चला मतदान करूया. मतदान लोकशाहीचा सन्मान. चला तर 100% मतदान करूया. मतदान सोमवार दिनांक 13 मे 2024 सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत.